नमस्कार, Raje Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेज सूप बनवणार आहोत. एक इंच आलं किसून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक तमालपत्र घेतले. बटर वितळले, पातीचा कांदा टाकूया. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजला चांगला भाजला की आल्याचा किस टाकूया. त्यामध्ये कोबी टाकूया, चिरलेली फरसबी टाकूया, बारीक चिरलेलं गाजर टाकूया, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेले कोथिंबीरचे देठ. आता हे आपण सर्व मिक्स करूया. आता हे सर्व परतून झालं की आपण पातीचा कांदा टाकणार आहोत. आता हे जरा चांगलं परतून घेऊया. मी इथं दोन ग्लास पाणी घेणार आहे. इथं पाव चमचा काळी मिरी पूड टाकणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व मिक्स करून झाकण ठेवूया त्यावर. मी तर दोन मिनिटासाठी मी मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता ते पाणी टाकून आपण मिक्स पातळ करूया. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. दोन मिनटं झाले, झाकण काढूया. आता आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली ना ते आपण टाकूया. कॉर्नफ्लॉवरमुळे आपलं कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्याला सूपला दाटपणा येतो. दोन मिनिटासाठी परत झाकण ठेवूया. तर छान दाटसर आले, आपल्या सूपला चांगला दाटसरपणा आलाय. आता थोडा वेळ आपण थोडं उकळून घेऊया. सूप चांगलं उकळलंय. आता आपण गॅस बंद करूया. आपलं सूप बनवून तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूया.